महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय सध्या वंचित बहुजन आघाडीच्या विद्यार्थी आघाडीने खरं तर रावसाहेब कसबे यांच्या घरासमोर मोर्चा नेला, असीम सरोदे यांच्या घरासमोर मोर्चा नेला. हा मोर्चा नेणं कितपत योग्य होतं किंवा या मोर्चाचं समर्थन बाळासाहेब आंबेडकर करतात का किंवा केलं पाहिजे का, या सर्व प्रश्नांच्या अंगाने आपण चर्चा करणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय आज मोठ्या प्रमाणामध्ये आज महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने विचारवंतांमध्ये, लेखकांमध्ये आणि राजकारणामध्ये एक चर्चा होत आहे की रावसाहेब कसबे यांच्या घरावरती मोर्चा घेऊन जाण्याची काय गरज होती, विद्यार्थी आघाडी मोर्चा का घेऊन गेली. खरं तर आपण पाहतोय की हे मोर्चे काय महाराष्ट्राला नवे नाही. याआधी पाहिलं होतं अनेक लेखकांच्या, स्वतः रावसाहेब कसबे यांनी जेव्हा झोत नावाचं पुस्तक लिहिलं होतं, जेव्हा संघाच्या कार्यावर झोत टाकला होता, तेव्हा देखील त्यांच्यावर येवला येथे हल्ला झाला होता. त्यानंतर आपण पाहतोय की जेम्स लेनच्या प्रकरणामध्ये आणि एकूणच बाबासाहेब पुरंदरेंच्या लिखाणाच्या बाबतीत देखील त्यांच्यावर देखील कार्यकर्त्यांनी शाईफेक केली, हल्ला केला. मग हे जे काही हल्ले असतात ते योग्य आहेत का? तर अशा हल्ल्याचं मुळीच समर्थन करता येत नाही. मग तो हल्ला कोणावर येवो, समर्थन का करता येत नाही? कारण लोकशाही तुम्हाला सांगते, जेव्हा तुम्ही तुमच्या व्यक्ती स्वातंत्र्याचा विचार करता, जेव्हा लिखाण करणाऱ्या व्यक्तीला देखील स्वातंत्र्य आहे, जसं हल्ला करणाऱ्याला स्वातंत्र्य दिलंय किंवा हल्ला करणारे ज्या पद्धतीने म्हणतात की आम्हाला ते आमचा अधिकार आहे की आम्ही तुमच्या घरावर मोर्चा घेऊन येणं, कारण तुम्ही ज्या पद्धतीने वागलात त्याचा आम्ही निषेध करतो. आणि मग जेव्हा तुम्ही तुमचा अधिकार सांगता तेव्हा लेखकाला देखील काही अधिकार असतात, त्याला देखील काही स्वातंत्र्य असते. परंतु दोन्ही बाजूचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा प्रोफेसर लास्की नावाचा विचारवंत म्हणतो, ते मात्र वाक्य फार महत्वाचं आहे. लास्की म्हणतात, स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे, स्वातंत्र्याचा स्वैराचार कोणीच करायचा नाही. आणि मग हा हल्ला का झाला किंवा याच्या पाठीमागे काय भूमिका होती आणि खरंच मग हा हल्ला करण्यापाठी झाल्यानंतर हा मोर्चा म्हणा त्याला, हो तर आपण मोर्चा म्हणू, हा मोर्चा का घेऊन गेले किंवा असीम सरोदे यांच्या घरावरती मोर्चा घेऊन गेल्यामुळे किंवा रावसाहेब कसबे यांच्या घरावर मोर्चा घेऊन गेल्यामुळे वंचितचे मतदार वाढणार आहेत का, का कमी होणार आहेत, हा देखील तितकाच महत्त्वाचा प्रश्न आहे. परंतु मुद्दा असा येतो, महाराष्ट्राचा नव्हे तर देशाचा इतिहास जेव्हा आपण पाहायला जातो तेव्हा तेव्हा एक लक्षात येतं की महाराष्ट्रामध्ये जेव्हा आंबेडकरवादी राजकारण नव्यानं उभं राहते तेव्हा मात्र बऱ्याच वेळा आंबेडकरवादी राजकारण उभं राहू नये म्हणून काँग्रेस आणि त्यांचे मित्रपक्ष नव्यानं जे काही समाजामध्ये लिहिणारे लोक असतात, जे काही स्वतःला तथाकथित विचारवंत असतात, असे विचारवंत बाहेर पडतात आणि काँग्रेसचं समर्थन करायला लागतात आणि वारंवार भाजपची भीती दाखवायला लागतात.
खरं तर लोकशाहीमध्ये सर्वांना अधिकार आहे, भाषण करण्याचा अधिकार आहे, विचार मांडण्याचा अधिकार आहे, परंतु हे करत असताना आपला स्वैराचार होणार नाही याची देखील प्रत्येकानं खबरदारी घेतली पाहिजे. परंतु हे करत असताना वारंवार एक आरोप इथल्या लेखकांवरती आणि आंबेडकरवादी लेखकांवरती होतो. जेव्हा हे आंबेडकरवादी असतात, परंतु आंबेडकरवादी राजकारण जेव्हा उभं राहते तेव्हा मात्र ते काँग्रेसच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात. खरं तर आपण पाहतो की असीम सरोदे असतील, निखिल वागळे असतील, विश्वंभर चौधरी असतील किंवा आपण इतर काही उत्तम कांबळे असतील, अशा अनेक विचारवंताचं जेव्हा आपण लिखाण पाहतो, जेव्हा जेव्हा निवडणुका येतात तेव्हाही स्वतःला आंबेडकरवादी समजणारे, पुरोगामी समजणारे, विशेष करून हे सर्व लेखक, वक्ते, पत्रकार काँग्रेसचं समर्थन करतात. मग ते तिसऱ्या पर्यायाचं समर्थन का करत नाही? त्यांना तिसरा पर्याय नको असतो का? आपण पाहतो की वंचितवर एक आरोप होतो, वारंवार वंचितवर एक आरोप होतो. वंचितवर आरोप काय होतो की ते बी टीम आहेत, ते भाजपची बी टीम आहेत. मोठं आश्चर्य वाटतं जेव्हा काँग्रेसमधले काही कार्यकर्ते ही जेव्हा बी टीम म्हणतात आणि जेव्हा काँग्रेसमधले काही कार्यकर्ते तिथे भाजपमध्ये जातात आणि तिथे जाऊन नेते होतात, त्यांच्या बाबतीत ते काहीच बोलत नाहीत. काँग्रेसचे कितीतरी कार्यकर्ते असे आहेत, कितीतरी नेते असे आहेत की थेट भाजपमध्ये गेलेले आहेत. त्यामुळे राजकारणात कोणी कायम शत्रू नसतो आणि कायम मित्रही नसतो. आणि मग ही भूमिका घेऊन तुम्ही का लिहित नाही? तुम्ही लोकशाहीचं समर्थन करत आहात. लोकशाहीमध्ये फक्त एकच म्हणजे आयाराम गयाराम दोन्हीच पक्ष चालतात का? खरं तर आपण पाहतो लोकशाहीमध्ये बहुपक्ष पद्धतीला महत्व असते आणि मग या बहुपक्ष पद्धतीमध्ये जर vanchit bahujan aghadiने आपला पक्ष वाढवण्याचं काम केलं तर बिघडलं कुठं? नेमकं चुकतंय कुठं? म्हणजे त्यांनी पक्ष वाढवायचा नाही का? त्यांनीच कोणासोबतच युती नाही केली, त्यांनी त्यांचा पक्ष वाढवला, त्यात काय बिघडतंय? परंतु वारंवार जेव्हा आंबेडकरवादी राजकारणी, विशेषतः आंबेडकरवादी राजकारणी यासाठी म्हणत आहे की बाबासाहेब आंबेडकरांचे नातू बाळासाहेब आंबेडकर काहीतरी नवा प्रयोग करत असतात आणि तेव्हा तेव्हा मात्र हे जे काही स्वतःला लेखक समजणारे तथाकथित विचारवंत मात्र जाणीवपूर्वक काँग्रेसचं समर्थन करतात आणि काँग्रेस किती धर्मनिरपेक्ष आहे, किती चांगली आहे हे सांगतात. परंतु काँग्रेसचा इतिहास पाहायला गेलं तर गेली 70 ते 78 वर्षामध्ये आपण जेव्हा त्यांचा इतिहास पाहतो तेव्हा हा इतिहास आपल्या लक्षात येतो की काँग्रेस आतापर्यंत घराणेशाही टिकवण्याचं काम काँग्रेसनं केलं. देशामध्ये वारंवार म्हणजे महाराष्ट्राचा जर विचार करायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये जातीय तेढ कोणी निर्माण केलं, जातीय सतत विषवल्ली कोणी पेरल्या हे देखील सर्व महाराष्ट्राला माहीत आहे, हे सांगण्याची गरज नाही. जी काँग्रेस स्वतःला धर्मनिरपेक्ष म्हणते त्याच काँग्रेसचे जर आपण तिकीट वाटपामध्ये काही त्यांचे जर उमेदवार पाहिले तर एका जातीचे असतात, एका घराण्याचे असतात आणि मोजक्याच घराण्याला काँग्रेस पुढे घेऊन जाते. हा काँग्रेसवरचा आरोप देखील तितकाच खरा वाटायला लागतो. का खरा वाटायला लागतो? कारण आतापर्यंत आपण पाहतोय काँग्रेस ज्या पद्धतीने तिकिटाचं वाटप करते, ज्या पद्धतीने प्रचार प्रसार करते, बोलते एक आणि करते दुसरं, त्या काँग्रेसच्या बाबतीमध्ये मात्र त्यांना कोणी बी टीम म्हणत नाही. ते नेमकं vanchit bahujan aghadiलाच बी टीम का म्हणतात? मी तर म्हणेल काँग्रेसच मुळात बी टीम आहे भाजपची, हे देखील म्हणणं तितकंच खरं ठरू शकते. कारण जे काही अर्धे लोक होते काँग्रेसमध्ये, आज ते अर्ध्याच्या वर लोक आज भाजपमध्ये आहेत. म्हणजे वारंवार बाळासाहेब आंबेडकर जेव्हा आंबेडकरवादी राजकारण नव्यानं उभं करू पाहतात, काहीतरी नव्यानं मांडणी करायला पाहतात, नवीन राजकारण इथल्या वंचित घटकांसाठी, शोषित घटकांसाठी उभं करायचा प्रयत्न करतात, तेव्हा तेव्हा मात्र या महाराष्ट्रामध्ये तथाकथित विचारवंत पुढे येतात आणि असे विचारवंत जाणीवपूर्वक लोकांमध्ये संभ्रम निर्माण करतात आणि हे बुद्धिवादी असल्याचा आव आणतात. मुळात हे बुद्धिवादी नाहीत. लोकशाहीमध्ये बहुपक्ष पद्धतीला महत्त्व आहे आणि बहुपक्ष पद्धती उभी राहत असताना प्रत्येकानं आपला पक्ष वाढवला पाहिजे. त्यामुळे त्याची विचारधारा आहे, तो आपला पक्ष वाढवल, तो लोकांमध्ये जाईल. त्यामुळे त्याला विरोध न करता, त्याला बी टीम न म्हणता तुम्ही तुमचं काम केलं पाहिजे. परंतु वारंवार बी टीम म्हणून हिनवण्याचं काम देखील वंचितला होतं. मग स्वाभाविक आहे त्यांचे कार्यकर्ते अशा लोकांच्या घरासमोर जाऊन स्वाभाविक आहे निदर्शन करणार, ही उत्स्फूर्त आलेली प्रतिक्रिया असते. परंतु याचं समर्थन मात्र करता येत नाही, समर्थन करणं योग्यही राहणार नाही. परंतु नेत्यांनी देखील, विचारवंतांनी देखील आणि स्वतःला फार मोठे अभ्यासक मानणाऱ्या तथाकथित विचारवंतांनी ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे की लोकशाहीमध्ये तुम्हालाही विचार मांडण्याचा अधिकार आहे आणि विरोधकांनाही विचार मांडण्याचा अधिकार आहे. परंतु एखाद्या पक्षाला हिनवणं, त्यांच्या कार्यकर्त्याला हिनवणं आणि त्यांना कमी लेखणं हे तथाकथित विचारवंतांनी हे टाळलं पाहिजे. कारण आज महाराष्ट्रामध्ये जे काही आंबेडकरवादी लेखक मंडळी आहेत ते वारंवार समाजाला ज्ञान शिकवण्याचा कायम प्रयत्न करत असतात. त्यांना असं वाटतं की आम्ही फार बुद्धिवादी आहोत, आम्ही फार मोठे विचारवंत आहोत, समाज म्हणजे वेडा आहे, त्याला काही समजत नाही आणि vanchit bahujan aghadiमध्ये भक्त मंडळी आहेत. परंतु या देशाचा इतिहासच असा आहे, प्रत्येक पक्षामध्ये कमी अधिक भक्त असतात, परंतु त्यांच्या भक्तीबद्दल आपण काही बोलू नका, तो त्यांचा प्रश्न आहे. परंतु आपण ज्या पद्धतीने बाळासाहेब आंबेडकरांच्या राजकारणाला विरोध या महाराष्ट्रातून जे काही तथाकथित विचारवंत करतात, आपण लोकसभेला पाहिलं होतं, असीम सरोदे असतील, विश्वांभर चौधरी असतील, निखिल वागळे असतील, यासारख्या स्वतःला पुरोगामी समजणाऱ्या, संग्राम पाटील असतील, यासारख्या स्वतःला पुरोगामी समजणाऱ्या अभ्यासकांनी, विचारवंतांनी, पत्रकारांनी जाणीवपूर्वक वंचितच्या विरोधामध्ये समाज कसा जाईल ह्यासाठी प्रयत्न केला. म्हणजे याचे दोनच पक्ष आहेत का? आपण द्विपक्ष पद्धती मानणार आहात का? भारतात लोकशाही आहे असं आपणच सांगता, लोकशाहीचं समर्थन आपणच करता, परंतु बहुपक्ष पद्धती आपल्याला नको आहे का? निखिल वागळे जे असतील, असीम सरोदे असतील किंवा आपण पाहतोय रावसाहेब कसबे असतील, यांनी वारंवार मान्य आहे की तुम्ही भाजपला विरोध केलेला आहे, त्या विचारधारेला विरोध केला आहे, परंतु सत्य हे आहे की आपण बहुपक्ष पद्धती मानायला टाळता. आपल्याला पुन्हा पुन्हा काँग्रेसचं सरकार का यावं वाटते, ती घराणेशाही टिकून राहावीशी वाटते का आपल्याला? हा देखील आरोप आपल्यावर सोशल मीडियातून होत असतो.
मुळामध्ये असं आहे की झोत लिहिल्यानंतर येवले येथे खरं तर रावसाहेब कसबे यांच्यावरती भाजपच्या आणि संघाच्या कार्यकर्त्यांनी देखील हल्ला केला होता. म्हणजे बाबासाहेब पुरंदरेवरती झालेला हल्ला याचं समर्थन आपण करतो, पण आपल्यावर जेव्हा हल्ला होतो तेव्हा त्याचं मात्र आपल्याला वाटतं की नाही नाही, आमच्यावर हल्ला नाही झाला पाहिजे. म्हणजे मुळात सांगायचं आहे, बाबासाहेब पुरंदरेवरचा हल्ला असेल, रावसाहेब कसबेंवर घरावरचा मोर्चा असेल, हा मोर्चा योग्य नाही, याचं समर्थन कोणीच करू शकत नाही. त्या पक्षाचे अध्यक्ष असलेले, सर्वेसर्वा असलेले बाळासाहेब आंबेडकर देखील समर्थन करणार नाही. परंतु कार्यकर्ते मात्र ज्या उत्स्फूर्ततेने असा प्रकार घडवून आणतात तो प्रकार हा खरं तर कुठेतरी आपण कुठेतरी चुकतोय काय, दोन्हीकडूनही स्वातंत्र्याचा स्वैराचार होत आहे का, हे देखील पाहणं तितकंच गरजेचं आहे. रावसाहेब कसबेंचं लिखाण आपण जर पाहिलं असेल, आंबेडकरवाद सोडून कुठेतरी मार्क्सवादाकडे घेऊन जाणारं लिखाण आहे. शेवटी त्यांचं ते विचार स्वातंत्र्य आहे, ते आपल्याला मान्य करावं लागेल. त्यांच्या पुस्तकांच्या संदर्भामध्ये आपण जर पाहिलं असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतीय संविधान झोत असेल, आंबेडकर आणि मार्क्स असेल, त्याच्यानंतर आंबेडकरवाद तत्व आणि व्यवहार नावाचं पुस्तक असेल, भक्ती आणि धम्म असेल, धर्मग्रंथ आणि जीवन प्रवाह असेल आणि मानव आणि धर्मचिंतन असेल. ह्या ज्या काही त्यांनी मांडणी केलेली आहे, त्यांचे जे काही चिंतन आहे ते नक्कीच चांगलं आहे, त्यांचं लिखाण चांगलं आहे, त्यांचं चिंतन चांगलं आहे. परंतु वारंवार वंचितच्या बाबतीमध्ये असेल किंवा या सर्वच लेखकांचं, असीम सरोदे असतील, विश्वंभर चौधरी असतील किंवा आपण पाहतोय इकडे निखिल वागळे असतील, त्यांच्यावर देखील सामना मध्ये आपण जेव्हा पाहतोय त्यांच्यावर देखील शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केलेला होता, त्यांचं देखील ऑफिस फोडलेलं होतं. हे निखिल वागळेंना देखील अनुभव आहे. म्हणजे या सर्वच घटनांचं समर्थन आपण करू शकत नाही, परंतु ज्या पद्धतीने आपण आपलं लिखाण करता, आपण आपले विचार मांडता, ते मांडत असताना आपण देखील स्वातंत्र्याचा स्वैराचार होऊ देऊ नये. मी तर म्हणेल की दोन्ही गटाने, अगदी समर्थनात असणाऱ्या, विरोधात असणाऱ्या, हल्ला करणाऱ्या, मोर्चे काढणाऱ्या आणि विरोधात आणि समर्थनात, ज्यांच्या विरोधात मोर्चा काढला, ज्यांच्यावर हल्ला झाला, त्यांनी देखील आपल्या स्वातंत्र्याचा स्वैराचार होऊ देऊ नये आणि जे आता मोर्चा काढत आहेत किंवा मोर्चे काढलेले आहेत त्यांनी देखील स्वैराचार करू नये. खरं तर ही लोकशाही आहे, प्रत्येकाला आपली मतं मांडण्याचा अधिकार आहे, परंतु ही मतं मांडत असताना एखाद्या व्यक्तीला, एखाद्या समुदायाला, एखाद्या पक्षाला आपण जाणीवपूर्वक टार्गेट करत आहात हे देखील लक्षात घेतलं पाहिजे. आणि जो काही आज रावसाहेब कसबे यांच्या घरावर किंवा असीम सरोदे यांच्या घरावर मोर्चा काढलेला आहे तो मोर्चा निश्चितच समर्थन करण्यासारखा नाही. परंतु वारंवार लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने आपण लोकशाहीत मानताय ना, आपण विचारधारा मानताय ना, स्वातंत्र्य मानताय ना, मग लोकशाहीमध्ये बहुपक्ष पद्धती असते, प्रत्येकाला आपला पक्ष वाढवण्याची, प्रचार प्रसार करण्याची मुभा ही खरं तर लोकशाहीने दिली. मग अशा लोकशाहीमध्ये आपण एखाद्या पक्षाला बी टीम म्हणून हिनवणं हे देखील कुठेतरी चुकतं आणि ह्या सर्व घटनातून असे प्रकार घडत असतात. शिवसैनिक असतील, भीमसैनिक असतील, ह्या पद्धतीनेच ते टार्गेट करतात. मग इथं निखिल वागळे असतील किंवा इकडे आपण पाहतोय की संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी बाबासाहेब पुरंदरे यांच्यावर शाई फेकलेली असेल. या सर्व घटना आहेत, ह्या दोन्ही समुदायानं आपल्या स्वातंत्र्याचा स्वैराचार होऊ देऊ नये हे माझं स्पष्ट मत या ठिकाणी आपल्यासमोर मांडत आहे. बाबासाहेब पुरंदरेच्या प्रकरणामध्ये राज ठाकरेंनी जी घेतलेली भूमिका होती ती भूमिका मुळामध्ये योग्य होती. त्यांनी असं म्हटलं होतं की आपण विचाराची लढाई विचाराने लढली पाहिजे आणि त्यांनी बाबासाहेब पुरंदरेंची जाहीर माफी देखील मागितलेली होती. आज आपण पाहतोय मग या घटनेचं बाळासाहेब आंबेडकर समर्थन करणार आहेत का? तर मला वाटतं की ज्यांच्या आजोबानं या देशाला संविधान दिलं, लोकशाही दिली, अशा लोकशाहीतल्या स्वातंत्र्याचा विचार जो आहे तो बाळासाहेब आंबेडकर मान्य करतात आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकर याचं समर्थन करणार नाहीत. या प्रकरणाचं अजून तरी बाळासाहेब आंबेडकरांची प्रतिक्रिया आलेली नाही, परंतु ही प्रतिक्रिया निश्चितच त्यांना आवडणारी नसणार आहे, हे कार्यकर्त्यांचं वागणं आवडणारं नसणार आहे. परंतु vanchit bahujan aghadiवर टीका करताना, आंबेडकरवादी पर्याय उभा राहत असताना या आंबेडकरवादी लेखकांनी आपल्या जीवा थोड्या सांभाळल्या पाहिजे, हे देखील तितकंच खरं महत्त्वाचं मानलं जातं. मुळामध्ये असीम सरोदे असतील, रावसाहेब कसबे असतील, हे प्रचंड विद्वान लोक आहेत. आम्हाला त्यांच्या विद्वत्तेवर शंका नाही, निखिल वागळेंच्या विद्वत्तेवर शंका नाही, परंतु आपण बहुपक्ष पद्धतीचा सन्मान का करत नाही किंवा या लोकांचा सन्मान आपण का करत नाही? वारंवार वंचितला तुम्ही बी टीम आहात, तुम्ही त्यांना सपोर्ट करण्यासाठीच आहात, तुम्ही भाजपचे आहात असं म्हणणं चुकीचं आहे. बहुपक्ष पद्धतीमध्ये होऊ द्या ना तिसरा पर्याय. तिसरा पर्याय जर या देशामध्ये उभा राहिला, तो वंचितचा पर्याय असेल किंवा तो पर्याय या महाराष्ट्रामध्ये कष्टकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा, गोरगरिबांचा, जे की घराणेशाहीला मानत नाहीत, जे खऱ्या अर्थाने लोकशाहीला मानतात, आणि अशा लोकांचा जर पर्याय उभा राहिला तर उलट या तथाकथित विचारवंतांनी विचार केला पाहिजे की जर लोकशाहीमध्ये बहुपक्ष पद्धतीतून एखादा चांगला पर्याय जर तिसरा उभा राहत असेल तर उलट चांगलं आहे, ते लोकशाहीचं खऱ्या अर्थानं बळकटीकरण होणार आहे. पण हे लोकशाहीचं बळकटीकरण या तथाकथित विचारवंताला मान्यच नाही. ते वारंवार भाजपवर टीका करणार, संघावर टीका करणार, त्यांना तो अधिकार आहे. परंतु तुम्ही इकडं काँग्रेसच कायम का वाजवता? तिसरा पर्याय का उभा राहू देत नाही? चला तिसरा नाही चौथा पर्याय उभा राहू द्या. बहुपक्ष पद्धतीमध्ये असं म्हणतात की लोकशाहीमध्ये सरकार हे मजबूत नसलं पाहिजे, ते मजबूत असलं पाहिजे, ते असंख्य पक्षांनी मिळून बनलेलं असेल तर सरकार कार्य करत असताना, शासन काम करत असताना कोणी पाठिंबा काढून घेईल या भीतीपोटी ते सरकार व्यवस्थित काम करते, ते शासन व्यवस्थित चालवते. म्हणून हे बहुपक्ष पद्धती फार महत्वाची आहे आणि भारताने बहुपक्ष पद्धती स्वीकारली. खरंच हे या विचारवंतांना माहीत नसेल का? आणि ही जी काही वंचितचे कार्यकर्ते ज्या पद्धतीने रिॲक्ट होत आहेत, ज्या पद्धतीने चिडत आहेत, त्यांचा जो काही त्यांच्या आपण असं ग्रामीण बोलीमध्ये जर आपण पाहिलं, त्यांच्या जी काही अंगाची आग होत आहे ना, ती केवळ आणि केवळ आपण त्यांना बी टीम म्हणता, काँग्रेसचं समर्थन करता आणि काँग्रेसमधले किती जरी मतं फुटली, मग ते विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये मतं जरी फुटली तरी तुम्हाला काँग्रेसच्या एकाही नेत्याला जाऊन प्रश्न विचारायची तुमची डेअरिंग होत नाही या विचारवंतांची की आम्ही त्यांना बी टीम म्हणतो आणि तुम्हीच अर्धे तिकडे गेलेले आहात. खरं तर हे राजकारण असतं आणि हे राजकारण करत असताना त्यांनाही तिकडे जावं लागतं आणि तिकडच्यांनाही इकडे यावं लागतं. परंतु हे राजकारण सोयीस्कररित्या हे विचारवंत विसरलेले असतात आणि जाणीवपूर्वक बाळासाहेब आंबेडकरांच्या तिसऱ्या पर्यायाला अर्थात आंबेडकरवादी राजकारणाला हे विरोध करताना आपण पाहत असतो. आज आपण पाहिलं लोकसभेच्या निवडणुकीत तेच झालं. वारंवार विरोध करण्याचं कारण काय? याचं कारणच असं आहे की यांना तिसरा पर्याय उभा राहू द्यायचा नाही. आणि मला असं वाटतं कुठेतरी काँग्रेसचे आणि या महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीचे हे सर्व विचारवंत पत्रकार हे जे काही पेड वर्क वाटत आहेत आणि हे जे काही वर्क करत आहेत ते निव्वळ पेड आहे हेच लक्षात येतं, कारण त्यांना लोकशाही मान्य आहे. लोकशाही वाचवा म्हणून असीम सरोदे असतील, विश्वंभर चौधरी असतील, निखिल वागळे असतील, हे सर्व मंडळी महाराष्ट्रभर फिरले आणि मग यांना लोकशाही वाचवायची होती. पण त्याच लोकशाहीमधला बहुपक्ष पद्धती हा पर्याय मात्र त्यांना नको आहे. त्यांना काँग्रेसच पाहिजे, त्यांना महाविकास आघाडीच का पाहिजे? का नको तिसरा पर्याय? आपण लोकशाही वाचवत असताना तुम्ही जनतेला सांगा ना, तुम्ही जर लोकशाहीचे समर्थक असाल तर तुम्ही जनतेला सांगा की तिसरा पर्याय नाही, अशा असंख्य पर्याय समाजासमोर राहू द्या, बहुपर्याय राहू द्या, बहुपक्ष पद्धती राहू द्या, जेणेकरून कुठल्याही एका पक्षाची मक्तेदारी राहणार नाही, एका पक्षाची हुकुमशाही राहणार नाही आणि एका पक्षाची सरंजामशाही राहणार नाही. आणि जो पक्ष सरंजामशाहीचं, जो पक्ष घराणेशाहीचं समर्थन करतोय, अशा लोकांचं समर्थन निखिल वागळे असतील, असीम सरोदे असतील किंवा विश्वंभर चौधरी असतील, हे संविधान वाचवायच्या, लोकशाही वाचवण्याच्या गप्पा मारतात. खरं तर त्यांच्या ह्या गप्पा ह्या कुठेतरी वेगळा या गप्पांना वास येतोय. यांचं हे समर्थन जे आहे ते केवळ काँग्रेसला वाचवण्यासाठी, ते केवळ एकूणच घराणेशाहीला समर्थन देण्यासाठी करत आहेत का, हे देखील त्यांच्यावर आरोप वारंवार आपण बघत असतो. आणि ह्या ज्या त्यांच्या काही भूमिका आहेत ह्या जाणीवपूर्वक भूमिका त्या मांडत असतात आणि ह्याच भूमिकेतून जाणीवपूर्वक काँग्रेसला समर्थन देणे, काँग्रेसचं समर्थन करणे आणि लोकशाहीतल्या बहुपक्ष पद्धतीचा सन्मान न करणे हे देखील या विचारवंतांकडून कुठेतरी चुकत आहे. आणि म्हणून ह्या सर्व जे काही घटना घडत आहेत या सर्वच घटनांचं समर्थन करता येत नाही, परंतु या विचारवंतांनी, या लेखकांनी, या सर्वांनी देखील या घटनेकडं या पाहत असताना, महाराष्ट्रातल्या जनतेनं पाहत असताना लोकशाहीचा आदर केला पाहिजे, व्यक्ती स्वातंत्र्याचा आदर केला पाहिजे. परंतु प्रोफेसर लास्की म्हणतात तसं स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे याचं देखील भान ठेवलं पाहिजे. आणि लोकशाहीमध्ये बहुपक्ष पद्धती असते आणि बहुपक्ष पद्धती राहावी. जो लोकशाहीचं समर्थन करतो तो बहुपक्ष पद्धतीचं समर्थन करत असतो. तो कोणाला बी टीम म्हणत नाही, ए टीम म्हणत नाही, सी टीम म्हणत नाही, डी टीम म्हणत नाही, कारण बहुपक्ष पद्धती आहे आणि बहुपक्ष पद्धतीमध्ये प्रत्येकालाच अधिकार आहे. याच्यावर मात्र गदा येऊ नये. त्यांच्याही राजकीय स्वातंत्र्यावर गदा आपण का आणताय? आणि बरेच विचारवंत महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचा ढोल वाजवण्याचं काम करतात, परंतु हा ढोल वाजवणं म्हणजेच तुम्ही लोकशाहीला विरोध करत आहात, तुम्ही घराणेशाहीचं समर्थन करत आहात असं दिसून येतंय. धन्यवाद.